काल शहादा तालुक्यामध्ये संध्याकाळच्या वेळेस वादळी वारा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आला आणि त्यात बऱ्याच गावाच्या कोपऱ्यावरचे काही घरांचं नुकसान झालेलं आहे आणि फळबागांमध्ये केळी आणि पपयांचं नुकसान झालेलं आहे. त्याबाबत तहसीलदार साहेब, SDM साहेब यांना त्या ठिकाणी पटकन जाऊन पंचनामा करण्याचे आदेश दिलेले आहेत आणि जे काही विजेचे खांब पडले, तारा पडल्या, त्यासाठी देखील MSEBला कळवलेलं आहे. ते त्या ठिकाणी सर्व अधिकारी, सर्व मंडल अधिकारी, तलाठी त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत किंवा कृषी अधिकारी देखील पोहोचलेले आहेत आणि काही त्या ठिकाणी पत्रे वगैरे उडाल्याने काही जनावरांना देखील दुखापत झालेली, त्यासाठी देखील आपण पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी पाठवलेलं आहे. सर्व स्तरावरती त्या ठिकाणी पंचनामा करण्याचं काम सुरू आहे आणि विद्युत पुरवठा देखील लवकरात लवकर त्या ठिकाणी सतत करण्यात येईल आणि ज्या ज्या लोकांचं काही शेतातलं नुकसान असेल किंवा मग घरांचं नुकसान असेल आणि पंचनामा झाला नसेल.